कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी तालुकानिहाय गटांचं आरक्षण निश्चित झालंय. जिल्हाधिकारी कार्यालयात काढण्यात आलेल्या सोडतीनुसार चंदगड तालुक्यातील चारही गटांवर महिला आरक्षण निश्चित झालं. यापैकी दोन गट खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी असतील. भुदरगड तालुक्यातही चार गटांवर महिला आरक्षण आहे. यात तीन खुल्या आणि एक ओबीसी प्रवर्गाचा समावेश आहे. जिल्हा परिषद मतदारसंघासाठी एकूण आरक्षण पुढील प्रमाणे निश्चित झालंय. नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी अठरा, खुला प्रवर्ग वीस, खुला महिला एकोणीस, अनुसूचित जाती चार, अनुसूचित जाती महिला सहा आणि अनुसूचित जमाती एक. याशिवाय पंचायत समितीच्या सभापती पदेसाठीही आरक्षणाची सोडत काढण्यात आली. या आरक्षण निश्चितीमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील गावगाड्यात राजकीय हालचालींना वेग येणार आहे. गेल्या पाच वर्षापासून निवडणुकीच्या तयारीत असलेल्या इच्छुकांनी आता जोमानं प्रचाराला सुरुवात करणार आहे. येत्या दिवाळीपासून राजकीय आखाडे बांधण्यास सुरुवात होणार आहे. या निवडणुकीकडे जन जिल्ह्यातील जनतेचं लक्ष लागलंय. या आरक्षणाचा तपशील आपण थोडक्यात जाणून घेऊ. तालुका निहाय आरक्षण. चंदगड तालुका सर्व चार गटांवर महिला आरक्षण, यापैकी दोन गट खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी. भुदरगड तालुका चार गटांपैकी तीन खुल्या प्रवर्गातील आणि एक ओबीसी महिलांसाठी. शाहूवाडी तालुका शित्तूर तर्फ वारुण खुला, सरूड ओबीसी, बांबवडे ओबीसी, आंबर्डे खुला महिला. पन्हाळा तालुका सातवे कोडोली पोर्ले तर्फ ठाणे खुला, येवलूज कोतोली कळे ओबीसी महिला. हातकणंगले तालुका घुनकी भादोले कुंभोज आळते कोरोची महिला आरक्षण, रुकडी रुई कबनूर पट्टण कोडोली अनुसूचित जाती, शिरोली ओबीसी, रेंदाळ खुला. शिरोळ तालुका दानोळी अब्दुल्ला अनुसूचित जाती महिला, उदगाव यड्राव ओबीसी, आलास दत्तवाड खुला, नांदणी अनुसूचित जमाती महिला. कागल तालुका कसबा सांगाव अनुसूचित जाती महिला, सिद्धनेर्ली बोरवडे चिखली कापशी ओबीसी महिला, म्हाकवे ओबीसी. करवीर तालुका शिये मुणशिंगी ओबीसी, वडणगे उजगाव गोकुळ शिरगाव पाचगाव सडोली खालसा निगवे खालसा खुला, कळंबे तर्फ ठाणे पाडळी खुर्द सांगरुळ खुला महिला. गगनबावडा तालुका तिसंगी खुला महिला, असळज खुला. राधानगरी तालुका राशिवडे बुद्रुक कसबा तारळे सरवडे खुला, कसबा वाळवे ओबीसी, राधानगरी खुला महिला. आजरा तालुका उत्तर पेरणोली खुला. गडहिंग्लज तालुका कसबा नूल ओबीसी, हलकर्णी भडगाव नेसरी खुला, गिजवणे खुला महिला. चंदगड तालुका आडकूर कुदनूर खुला महिला, मानगाव तुडिये ओबीसी महिला. या आरक्षण सोडतीमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय वातावरण ढवळून निघालंय. आता उमेदवारांच्या जोरदार तयारीला आणि गावागावात निवडणूक प्रचाराला वेग येण्याची शक्यता आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.